Hey hello guys, good morning, welcome back to my channel. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात, चला तर. सो गाईज, आपण स्काय लेन्सचे लेन्स आहेत ते लावणार आहोत आता.
तर पहिल्यांदा मी लावून घेतलं क्लिन्झिंग, नंतर मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि नंतर प्रायमरसुद्धा अप्लाय केलं.
गाईज, कशी वाटते ही लेन्स? घाबरू नका.
तर गाईज, हा लेन्सचा कलर मी फर्स्ट टाईम यूज करत होते, त्याच्यामुळे मी कन्फ्यूज झाले होते की मला हा शेड मॅच होतोय की नाही होतोय. आणि जर लेन्स तुम्हाला वेअर केल्यावरती टोचत असेल तर तुम्ही ती लेन्स काढायची आहे, ती क्लीन करायची आहे आणि ती परत आपली बसवायची आहे.
ह्या खरं तर आहे ना, मी आहे ना वारुळाची पूजा करायला जाताना घालायला पाहिजे होतं ना, पूर्ण नागिनच दिसतेय ना. शुगरचा प्रायमर यूज करतेय मी.
मी यानंतर माझा डर्माचं जे पॅलेट आहे त्याच्यातला एक टोन फेअर असा माझ्या शेडपेक्षा लावलेला आहे आणि तो मी अप्लाय करून घेतला पूर्ण. सो माझे ब्रश जे आहेत ते सापडतच नव्हते, त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे तुम्ही इग्नोर करा, त्याच्याकडे लक्ष देऊ नका प्लीज.
थोडंसं ब्लश यूज करते आता मी, ठीक आहे, पण हे नॉर्मलच यूज करते.
सो हे असं
व्यवस्थित ठेवलं ना ह्या बॉक्समध्येच तर हे फुटत तुटत नाही आणि हे अशी दोरी ओढली की हे बाहेर येतं परत. ओके, कॉन्टोर मी यूज करते शुगरचं. सो गाईज, शुगर माझा फेवरेट आहे, सो मी शुगरचं कॉन्टोर यूज करते.
सो गाईज, यानंतर आपण स्विस ब्युटीचं आय शॅडो पॅलेट यूज केलं आणि त्याच्यातला एकदम लाईट कलर जो होता तो मी माझ्या डोळ्यांच्या वरती अप्लाय केला, कारण की जास्त भडक मेकअप नको होता, एकदम असा लाईट असा मेकअप करायचा होता. आणि त्यानंतर मी जी लिपस्टिक लावली तीसुद्धा शुगरची एकदम लाईट शेड जी होती ती मी अप्लाय केली. आयब्रो पेन्सिल जी होती ती शुगरचीच मी अप्लाय केली, ब्राऊन कलरची.
स्विस ब्युटीचं आयलायनर आपण यूज करतोय, तर ह्याला असा ब्रश पण असतो आणि पाठीमागे असा.
इतका वेळ व्हिडिओ करत होतो आणि लाईट गेली होती आणि मध्येच लाईट आली आणि त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये थोडंसं क्लिअर दिसत नसेल तुम्हाला. सो लाईट आली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर मी मेबेलिनचं जे मस्कारा होता तो लावला आणि तो मस्कारा अप्लाय करून झाल्यावरती मी यूज केलं काजळ. सो गाईज, वटपौर्णिमेचा व्हिडिओ जो होता तो आपल्याला करायचा होता, त्यासाठीचा आपला हा लुक होता. परंतु त्याच्यासाठी आपल्याला वॉटरप्रूफ मेकअप करावा लागेल, कारण की बाहेर पाऊस पडला तर काय करणार, सगळा मेकअप खराब होतो. त्याच्यामुळे आपण सगळं जे आहे ते वॉटरप्रूफ यूज करतो आहे. आणि ह्याच्यानंतर मी लॅशेस लावून घेतल्या. लॅशेस झाल्यानंतर काजळ लावलं परत एकदा. स्मोकी आईजसुद्धा करू शकलो असतो गाईज आपण, पण तसं न करता मी सरळ आपला सरळ साधा लुक करायचा होता आपल्याला, त्याच्यामुळे मी जास्त डोळ्याच्या बाबतीत जास्त हायलाईट होईल असं काही केलेलं नाही आहे. त्यानंतर आपण आपल्या फेसवरती मारणार आहोत मेकअप फिक्सर स्प्रे आणि तो आहे फॉरएवर 52चा. सो आपण तो मारून ते सुकून देणार आहोत फेसला आणि त्यानंतर आपण हेअरस्टाईलकडे वळणार आहोत. तो हेअरस्टाईल पण आपण स्वतःची स्वतःच करतोय.
स्वतः हेअरस्टाईल करणार आहोत आज. आणि हा जो बन आहे तो कधीच वापरायचा नाही आपल्याला. हा जो छोटासा बन आहे हा यूज करायचा आपल्याला. म्हणजे हा इतका मोठा बन यूज केल्यावरती तुमची टाळकी कशी दिसणार आहे ते विचार करा एकदा. आणि मग हा जो आहे हाच योग्य आहे, हा यूज करायचा आपल्याला. तर स्वतःची हेअरस्टाईल स्वतः कशी करायची ते मी तुम्हाला आज दाखवते.
तर गाईज, तुम्ही विचार करत असाल की ही इतकी काळी का दिसते, हिला हाताला इतकं टॅनिंग का झालं आहे. तर हातालाच नाही तर पूर्ण बॉडीला टॅनिंग झालं आहे. त्याचं कारण आहे स्विमिंग. स्विमिंगला जात असल्यामुळे मी भरपूर काळी पडली आहे, त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओमध्ये सुद्धा दिसतंय ते. आणि प्लस आमची लाईट जी आहे ती थोडीशी कमी पडली आहे, प्लस लाईट जात येतसुद्धा होती, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये थोडासा काळपटपणा जाणवेल. पण जेव्हा मी वडाची पूजा करायला बाहेर गेली आहे तेव्हा तुम्ही माझा फायनल लुक पहा.
सो गाईज, अशा पद्धतीने आपण केलाय लुक. आणि बघू शकता तुम्ही. बॅक साईडने अजून ज्वेलरी घालायची आहे गाईज, दागिने घालायचे, बांगड्या घालायच्या अजून.
मित्रांनो, याचबरोबर माझा आजचा हा लुक कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि do like, share आणि subscribe to my channel. Bye.